अशी काय हे सिडू सिडू काय झालंय? बघ काय हो आलात? ओ शेट, कुठे गेलात? गोल्डन शीट काय केलं जाऊन?
काय ना असं बसून होतो इकडे. काय सुटलं का बघ?
त्या खिडकीत न बघता काय आलं मग असे सगळे पक्षी येईल आणि ओरडत होती मोठमोठ्या या धावत येईल आणि आता खिडकीत न बघत होते त्या. ए जुडू स्वीटी काय मग काय म्हणतास?
काय सांगतात?
आमच्या गोल्डन शेडसाठी, <laughs> गोल्डन शेडसाठी इकडे रिकामं झालेलं आहे.
ए पाटी आहे इकडे बस खेळायला बस.
गोल्डन म्हणतात चालला तुम्ही जा, आपण रात्रीची पण फिराय.
चंप्याकडे गेला पण
चंपा तुळशीच्या पाठीमागे आहे आणि चंपाचं खोदकाम सुरू आहे आणि गोल्डन तिला वाकून बघता. जा मदत कर जाते का काय चालला ते तिथे. स्वीटी स्वीटी मॅडमने आमचे मासे खाल्ले आहेत आता.
खाली बस तू, खाली बस.
तुम्ही गोल्डन म्हणतोय की चला आपण फिराकच जाऊया. तो बघ तू जा एक फेरी मारून ये जा. चंपे काय
चंप्या इकडे गो, चंप्या उठ इकडे, चंप्या इकडे अगडी इकडे कसं काय गो गेलं?
काय लपत ए इकडे ता बरोबर येत होता, तू अडवतोस ते का.
मला का तू बस तिकडे अगडी
गोल्डन थांब जरा, तुझेच सगळ्यांनी लाड करायचे काय? बघ कार्टून
खुर्चीवर बस, बस बस खुर्चीवर द्या.
खुर्चीवर बसत नाही. ए गोल्डनचा एकच हे असं माका घेऊन जा.
अरे पाठी चंप्या पाठी चंप्या
<laughs> तो म्हणतो राहून दे, माझं काम करते.
पाठी पहिला काठी होता पाठी हो.
गो घरात झोप ये.
काय करते बघा तुमचा.
अरे ते खोदताला तर त्याच्यात बसायचं असतं देखा.
काय नको बसायचं.
ते गेल्या इथे रात्री तकडे नाही गो हे करत होता त्या बाजू.
हे बघ कसं बसतो बघ.
हे साहेब बसले दमले. गोल्डन नाही मदत करूचो. काय म्हणतास?
पॉज करून इकडे.
गोल्डन शेड बसलेले आहेत.
होय.
खाऊन पिऊन.
काय ये म्हटलं तर बघ.
त्याला बरं वाटलंय, त्याला चांगलं वाटलंय असं. आता मोकळं झालं ना सगळीकडे, तर खुश झालं. तो म्हणता की चला आपण जाऊया आता फिरायला जरा.
गोल्डन, गोल्डन, इकडे बघ रे.
ये हिरो.
काय?
हिरोईन तिकडे बसली, तिकडे कोण.
ए जुटो, काय हं?
बसलो असतं अजून कोण. काय आपल्याकडे बिबटे असत?
काय बिबटे आलं कडे मराठी?
नाही नाही, काय काय वाटतं आपलं घर शेतात आहे ना, त्याच्यामुळे त्यांना वाटतं काय बिबटे बिबटे असते.
बिबटे बिबटे कोण नाही.
आमच्याकडे बिबटे नाहीये, वाघ पण नाही ना.
येऊचे पण नाही इकडे.
इकडे नाही येऊची, जंगल लांब आहे तिकडे, तर त्याच्यामुळे इकडे कोण असे नाही आहेत तसे प्राणी फिरणारे.
इकडे कोणी एक नाही.
आणि हे आणि हो ते आहे. आणि हे घरातच असतं झोपून दोघंही जण. रात्रीच्या वेळी दोघंही घरातच, बाहेर कोण नसतं त्याचं. सुटी सुटी काय बघते तिकडे. हे तिघा जण तरी एकत्र असतात, फक्त तो बोकन असतो यांच्यात, तो अजून लहान आहे.
तो कधी वर झोपा घालता.
ज्याचं गोल्डन बरा जास्त जमतं, बाकी कोणावर नाही जमत.